नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार स्वीट कॉर्न मसाला ग्रेव्ही. रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी कॉर्न घेतलेले तर असे ताजेच कॉर्न घ्यायचे आणि पाण्यामध्ये शिजून घ्यायचे. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये टाकायचे. चार ते पाच मिनटं शिजून घ्यायचे. हे एक चमचा मगजबी आणि दहा ते बारा काजू भिजत घातले. एका तास पहिलं भिजत घालायचे. तुम्ही जर मुलांच्या शाळेसाठी देणार असाल तर रात्री भिजत घालून ठेवायचे, म्हणजे सकाळी पटकन अशी भाजी करता येते. हे कॉर्न शिजलेलं त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि एक चमचा बटर टाकायचं. बटर वितळलं की त्यामध्ये कॉर्न टाकायचं. कॉर्न टाकून असे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. मोठ्याच गॅसवरती करायचे, लो गॅस करायचं नाही. थोडंसं मीठ टाकायचं आणि दोन ते तीन मिनटासाठी असं परतून घ्यायचं मोठ्या गॅसवरती. छान असे परतून झाले तर त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलेत मोठे. त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलून द्यायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये कांदा टाकणार आहे. हे एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, ते कांदा टाकायचा. आणि कांदा असं थोडासा कलर चेंज झाला कांद्याचा की त्यामध्ये एक हिरवी मिरची टाकली बारीक तुकडे करून. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. ते ते पूर्ण एकत्र मिक्स करून घेतलं की त्याचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं दो एक ते दोन मिनटासाठी. ते परतून झालं की त्यामध्ये टमॅटो घेतलेला आहे. हे एक टमॅटो घेतलेला आहे, असं चांगला लाल बघून टमॅटो घ्यायचा आणि ते टाकून घ्यायचं. त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे टमॅटो लवकर मऊ होतं आहे. आणि टमॅटो चांगला मऊ करून घ्यायचा आहे. टमॅटो मऊ होण्यासाठी झाकण ठेवायचं त्यावरती. झाकण ठेवलं की लवकर मऊ होतं टमॅटो. अशी ग्रेव्हीची भाजी केली की मुलांना खूप आवडते आणि मुलांच्या टिफिनसाठी खूप छान आहे. आणि रात्रीच मगच बिन काजू भिजत घातले की मग सकाळी पटकन अशी ग्रेव्हीची भाजी करता येते. जास्त टाईम पण नाही लागत त्याला करायला. टमॅटो चांगला मऊ झाला त्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकायची, एक चमचा धन्या पावडर, तिखट मिरची पावडर एक चमचा टाकायची, एक चमचा कलरची मिरची पावडर टाकायची. बेडगी मिरची पावडर ते काय तिखट नसते, फक्त कलर येण्यासाठी असतं ते. आणि एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा. पावडर मसाला टाकले की एक ते दोन मिनटासाठी परतून घ्यायचे टमॅटोसोबत कांद्यासोबत. ही प्युरी करून घेतलेली काजूची मगजबीची थंड झाल्या की घ्यायचं करून त्याची प्युरी. तीन ते चार मिनटं शिजून घ्यायचं याला पहिलं आणि मग प्युरी करून घ्यायची थंड झाल्यास. एकदम बारीक अशी प्युरी करायची. ती पूर्ण प्युरी टाकली की थोडंसं पाणी टाकायचं त्यावरती आणि झाकण ठेवायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाल्याला परतून घ्यायचं. ते मसाला चांगला तयार राहिला आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं. लो गॅसवरतीच करायचं, मोठा गॅस करायचं नाही. त्यामध्ये आता गरम पाणी टाकायचं. पाणी थंड नाही वापरायचं. अशा ग्रेव्हीच्या भाज्या केल्या की गरमच पाणी वापरायचं. थोडंसंच पाणी टाकणार आहे मी, अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं, कारण अशी मसाला कॉर्न भाजी ग्रेव्हीची करायची म्हणलं की जास्त पाणी नाही टा वापरत त्याला, थोडंसं पाणी वापरते. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, आपण पहिलं दोन वेळेस मीठ वापरले आहे त्यामध्ये, म्हणून त्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आणि कॉर्न टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स झाले की लो गॅसवरती पाच ते सहा मिनटासाठी वापरून घ्यायचं मसाल्यासोबत.
भाजी तयार झाली, त्याला हलवून घ्यायचं आणि अशी भाजी केली की खूप छान लागते आणि मुलांना असं नवीन नवीन काय करून दिलं तर खूप आवडतं. किती मस्त कलर आलेला आहे आणि भाजीचं सुगंध पण खूप छान यायला लागलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छोटा अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आणि दुधाची साय घेतलेली, दुधाची साय फेटून टाकायची. तुमच्याकडे जर क्रीम असेल तर तुम्ही क्रीम वापरली चालतंय. आणि थोडंसं पनीर टाकायचं त्यावरती खिसून. पनीरच्या ऐवजी चीज जरी टाकलं तरी छान लागत आहे. मुलांना चीज म्हणलं खूप आवडतं आहे. आणि टाकून पूर्ण मिक्स करायचा, गॅस बंद करायचा. बाकी छान झाली मुलांच्या टिफिनसाठी किंवा आपल्याला जेवणासाठी खूप छान अशी भाजी झाली. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.